कला केंद्र बंद, कला केंद्र बंद, कला केंद्र बंद, कला केंद्र बंद. पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं. कला केंद्र बंद, कला केंद्र बंद, कला केंद्र बंद. पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं. आदरणीय संदीपजी मोरे साहेब, तुम्ही पेमदरा येथे चार पत्रकार जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीला न्याय देण्यासाठी तुम्ही आलात. पेमदरा ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जुन्नर तालुक्याचे तहसीलदार, जुन्नर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी, जुन्नर तालुक्याचे प्रांत यांना मी विनंती करतोय, साहेब, अजूनही वेळ गेलेली नाही. जर तुम्ही पंधरा ते वीस दिवसाच्या आत त्यांना दिलेल्या ग्रामपंचायतने, तहसीलदाराने एनओसी रद्द केल्या नाहीत, तर पंधरा ते वीस दिवसानंतर हा ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे जुन्नर तालुका तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.